शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला वाटते की आपल्या पिकात आपण जास्तीत जास्त उत्पादन घ्यावे आणि यासाठी आपण आपल्या पिकात खर्च देखील करतो, परंतु अनेक वेळा आपल्या काही चुकांमुळे आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी घट येते. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती बघणार आहोत की अनेक शेतकरी आपल्या कापूस पिकात काही चुका करतात आणि त्या चुका कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्र, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिली चूक जी आहे ती अनेक शेतकरी आपल्या कापूस पिकात करतात ती म्हणजे कापूस पिकाच्या सुरुवातीपासूनच भारी औषधांची फवारणी करणे, जसे की उलाला असेल, पोलीस असेल, अशा कीटकनाशकांची फवारणी करणे. मित्रांनो, तुम्ही असे करत असाल तर हे करणं आत्ताच टाळा, कारण आपण सुरुवातीपासूनच जर अशा कीटकनाशकांची फवारणी केली तर आपल्याला पुढची फवारणी जी आहे ही त्यापेक्षा भारी घ्यावी लागते. कारण पहिल्या फवारणीत जर आपण जास्त भारी कीटकनाशके वापरली तर आपल्याला कापूस पिकात जी काही रसशोषक किडे आहेत याची सहनशक्ती या ठिकाणी वाढते आणि नंतर याच्या नियंत्रण नियंत्रणासाठी आपल्याला यापेक्षा भारी कीटकनाशके त्या ठिकाणी वापरावे लागतात. शेतकरी मित्रांनो, दुसरी जी चूक आहे ती म्हणजे फवारणीमध्ये जास्त कॉम्बिनेशन वापरणे. मित्रांनो, फवारणीमध्ये जास्तीत जास्त चार ते पाच कॉम्बिनेशन वापरा, जेणेकरून आपल्याला रिझल्ट लवकर येईल. तसेच तिसरी जी चूक आहे ती म्हणजे औषधांचे प्रमाण हे औषधाचे हे प्रमाणापेक्षा जास्त वापर करणे. समजा एखाद्या औषधाचे तुम्हाला दहा मिली त्या ठिकाणी घ्यायचे आहे. अनेक शेतकरी काय करतात, मग आपल्या कपाशी पिकावर रसशोषक किडींचा जास्त प्रादुर्भाव झालेला आहे, मग टाका पंचवीस मिली. मित्रांनो, असे करू नका, खास करून फुलावस्थेत, कारण फुलावस्थेत असे केल्याने आपल्या आपल्या कपाशी पिकात जास्त प्रमाणात फुलगळ होते आणि पातेगळ देखील त्या ठिकाणी होते. त्यामुळे मित्रांनो, सांगितलेले प्रमाणच त्या ठिकाणी वापरा. त्यानंतर चौथी जी चूक आहे ती म्हणजे अनेक शेतकरी एक्सपायर झालेली औषधे आपल्या कपाशी पिकात मारतात. मी बऱ्याच शेत बघितलेले आहे की कृषी केंद्रांमधून अनेक शेतकरी एक्सपायर झालेली औषधांची औषधी कमी भावात त्या ठिकाणी आणायची आणि त्याची फवारणी करायची. मित्रांनो, असे करू नका, कारण एक्सपायर झालेली जी औषधे जर आपण फवारली तर आपल्या कापूस पीक बोंडगळ होऊ शकते, फुलगळ होऊ शकते, पातेगळ होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, माझी अशी विनंती आहे की तुम्ही तुम्हाला फुकट जरी कोणी हे एक्सपायर झालेले औषध दिले तर तुम्ही ते एक्सपायर झालेले औषध फवारू नका. आणि पाचवी जी सर्वात मोठी चूक आहे ती म्हणजे खत व्यवस्थापन करत असताना खतात युरियाचा जास्त प्रमाणात वापर करणे. मित्रांनो, युरियाचा वापर करत असताना कमीत कमी प्रमाणात करा. जर युरियाचा वापर जास्त प्रमाणात झाला तर पहिली गोष्ट म्हणजे आपली जमीन नापीक होऊ शकते, तसेच आपल्या कापूस पिकाला पाते व फुले लागायला त्या ठिकाणी वेळ लागू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, युरियाचा कमीत कमी वाप वापर तुम्हाला कापूस पिकामध्ये करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या काही चुका जे शेतकरी नेहमी करत राहतात. तुम्हाला जर अजून काही माहिती असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत सोबत शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.